लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मुस्लिम बहुल मतदारांच्या नाराजीचा फटका बसल्यानंतर आगामी पनवेल महानगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने मोठी खेळी खेळली आहे. भाजपचे नेते आणि आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रभाग 14मध्ये आपला मास्टर स्ट्रोक टाकला असून नामवंत उद्योजक आणि पनवेल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष इक्बालभाई काझी यांना निवडणूक रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. पनवेल महानगरपालिका निवडणूक 2026 भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 14 मधील पॅनेलमध्ये माननीय श्री सतीश दत्तात्रय पाटील, सौ Renuka Mayuresh नेतकर, सौ सारिका अतुल भगत व माननीय श्री इक्बाल काझी साहेब यांचा समावेश आहे. परिसरात एक मदतीला धावून जाणारा आणि राजकारणापलीकडे जाऊन सामाजिक काम करणारा नेता म्हणून माननीय इक्बाल काझी यांची ओळख आहे. उद्योजक असल्याने आणि एका मोठ्या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष असल्याने त्यांचा जनसंपर्क मोठा आहे. गरिबी आणि कष्टातून तसेच प्रतिकूल परिस्थितीवर मात करून त्यांनी सफलता मिळवली. होतकरू आणि गरजवंत लोकांची मदत करून त्यांना रोजगार मिळवून देण्याकरता त्यांनी पुरेपूर मदत केली. जेव्हा ते पनवेल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी CSR फंडाचे 50 लाख रुपये खर्च करून Yakub Beg Urdu high school, PES English school, Anglo Urdu high school Barapada, national Urdu high school Taloja यासारख्या शाळांचा कायापालट केला. कोरोना प्रादुर्भावाच्या काळातसुद्धा त्यांनी अनेक लोकांना मदत केली. विद्यार्थ्यांची शालेय फी माफ केली. तसेच जीवनावश्यक गोष्टी व औषधे यांचे वाटप इक्बाल काझी यांच्यातर्फे करण्यात आले. याबाबत लोकांमध्ये चर्चा आजही होत असते. कोणताही भेदभाव न ठेवता सर्वांची ते मदत करत असतात. कच्छ येथील भूकंप, कोकणात आलेला पूर आणि केरळ येथील पूरग्रस्तांसाठी मदत, पंजाब येथील पूर यासारख्या संकटांमध्ये श्री इक्बाल काझी यांची मदत सर्वात आधी पोहोचली. 26 जुलै 2005 या दिवशी मुंबईबरोबरच पनवेलमध्ये सुद्धा भयंकर पुराचे संकट ओढवले होते. तेव्हासुद्धा श्री इक्बाल काझी यांनी गरजू लोकांची घरे पुनर्वसन करण्यात मदत केली होती. पनवेलच्या कच्छी मोहल्ला, पटेल मोहल्ला, भारतनगरमधील झोपडपट्टीमध्ये दरवर्षी पावसामुळे पूर येतो. या सर्व पूरग्रस्त लोकांना शाळेत मुक्काम करण्याची व्यवस्था त्यांच्याकडून केली जाते. माजी खासदार रामशेठ ठाकूर, बाळासाहेब पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील यांच्यासोबत पनवेलच्या सर्वांगीण विकासासाठी यावेळी माननीय श्री इक्बाल काझी महानगरपालिका निवडणूक लढत आहेत.
संपूर्ण पॅनेलसह माननीय श्री इकबाल काझी यांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करून पनवेलच्या विकासाकरिता एका आदर्श उमेदवारास सत्कार्य करण्याची संधी द्यावी, असे आवाहन सर्वच मोहल्ल्यातील नेते करत आहेत.